नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या अगदी जवळचा आहे, आपला महाराष्ट्र आणि त्याची भौगोलिक विविधता.
हो, म्हणजे आपल्याकडे काही माहिती आहे, काही नोंदी आहेत महाराष्ट्राचे प्राकृतिक विभाग यावरच्या. आणि याच माहितीच्या आधारावर आपण जरा बघणार आहोत की महाराष्ट्रात पश्चिमेकडून पूर्वेकडे जाताना निसर्ग इतका कसा बदलतो. म्हणजे कोकणची ती खारफुटीची वनं, मग सह्याद्रीचे ते उंच कडे आणि मग दख्खनच्या पठाराची ती सपाटी. हे फक्त वेगळे प्रदेश नाहीत नाही का, तर इथलं आयुष्य, इथली आव्हानं, संधी सगळं कसं वेगळं आहे. खरं तर प्रश्न हा आहे की एकाच राज्यात इतकी टोकाची भिन्नता का दिसते आपल्याला आणि त्याचे परिणाम नेमके काय आहेत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पश्चिम किनाऱ्यापासून, कोकणापासून. पहिला भाग अर्थातच कोकण, म्हणजे अरबी समुद्र आणि सह्याद्री पर्वत यांच्यामध्ये अशी ती लांब हिरवीगार पट्टी आहे. यात मग मुंबई, ठाणे, अगदी खाली सिंधुदुर्गपर्यंतचे जिल्हे येतात. नकाशात बघितलं तर खरंच किती अरुंद भाग वाटतो हा, नाही का? साधारण 50 ते 80 किलोमीटर रुंदीचा असेल. आणि इथली हवा
वर्षभर उष्ण आणि दमट असते, पाऊस तर प्रचंड. हे कोकणचं खास वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. काही नोंदींमध्ये तर म्हटलंय की 3000 मिलीमीटरपेक्षाही जास्त पाऊस होतो काही ठिकाणी. या हवामानाचा आणि समुद्राच्या जवळ असण्याचा परिणाम मग सगळ्याच गोष्टींवर दिसतो तिकडे.
अगदी. आणि याच दमट उष्ण हवामानामुळे तिकडची माती बघितली तर ती लालसर रंगाची आहे. जांभी मृदा म्हणतात तिला. ही माती बरं का, पाणी धरून ठेवण्यात काळ्या माती एवढी चांगली नसते कदाचित.
अच्छा.
पण भात शेतीसाठी मात्र ती उत्तम आहे. म्हणूनच कोकणात भात हे मुख्य पीक आहे. पण एवढंच नाही, म्हणजे फक्त भात नाही. आपल्या सोर्सेसमध्ये नारळ, सुपारी, काजू यांचा उल्लेख आहे. आणि अर्थातच आपला जगात प्रसिद्ध असलेला हापूस आंबा.
हापूस, बरोबर.
या पिकांसाठी फक्त माती नाही, तर ते दमट हवामान आणि भरपूर पाऊस हे सगळं जुळून यावं लागतं. ते कोकणात मिळतं.
म्हणजे इथली शेती ही पूर्णपणे तिथल्या हवामानावर आणि जमिनीवर अवलंबून आहे. पण शेती सोडली तर कोकणाची आणखी एक मोठी ओळख म्हणजे तो समुद्रकिनारा, नाही का?
ती फक्त पर्यटनासाठी नाहीये महत्वाची. आपल्याकडच्या नोंदींमध्ये मच्छीमारी व्यवसायाचा आणि त्याच्याशी जोडलेल्या लोकांचा खास उल्लेख आहे. ही किनारपट्टी म्हणजे हजारो कुटुंबांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. समुद्राची उपलब्धता, मग नद्यांच्या मुखाशी ज्या खाड्या तयार होतात, त्यामुळे मासेमारीसाठी चांगली परिस्थिती निर्माण होते तिथे. आणि याच खाड्यांच्या आसपास खारफुटीची जंगलं आहेत, म्हणजे मँग्रोव्ज. ती पर्यावरणासाठी तर महत्वाची आहेतच, पण किनाऱ्याचं संरक्षण पण करतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गची किनारपट्टी बघा. पारंपरिक आणि आधुनिक दोन्ही पद्धतीने मासेमारी चालते तिथे.
आणि पर्यटनाचं म्हणाल तर अलिबाग, गणपतीपुळे, तारकर्ली ही नावं तर पटकन डोळ्यासमोर येतात. सुंदर किनारे, ऐतिहासिक किल्ले आहेत तिथे आणि तिथली खाण्याची संस्कृती, या सगळ्यामुळे पर्यटक तिथे जातातच. म्हणजे असं म्हणता येईल की कोकणाची अर्थव्यवस्था ही शेती, मासेमारी आणि पर्यटन.
हो, या तीन मुख्य गोष्टींवर उभी आहे.
आणि या तिन्ही गोष्टी थेट भूगोलाशी जोडलेल्या आहेत.
अगदी. आणि आणखी एक मुद्दा आहे बरं का, आपल्या माहितीत त्याचा उल्लेख आहे, म्हणजे तिथल्या घरांची रचना बघा किंवा लोकांची पारंपरिक जीवनशैली, यावर सुद्धा त्या भौगोलिक परिस्थितीचा प्रभाव दिसतो.
कसा?
म्हणजे बघा, जास्त पाऊस असतो म्हणून घरांना उतरती छपरं असतात किंवा समुद्राची ती खारी हवा असते, खारटपणा असतो, त्याचे परिणाम टाळण्यासाठी बांधकामात काही विशिष्ट गोष्टी वापरल्या जातात. हे सगळं तिथे स्थानिक पातळीवर विकसित झालंय.
खरंय. आता या हिरव्यागार दमट कोकण किनारपट्टीवरून आपण थोडं पूर्वेकडे जाऊया, उंचीवर. म्हणजे महाराष्ट्राची जणू एक नैसर्गिक भिंतच उभी आहे तिथे, सह्याद्री पर्वतरांग किंवा आपण त्याला पश्चिम घाट म्हणतो. हा कोकण आणि आपला पुढचा पठारी प्रदेश यांच्यामधला महत्वाचा दुवा आहे. म्हणजे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांचा जो पश्चिम भाग आहे तो म्हणजे सह्याद्रीचा प्रदेश. इथलं वैशिष्ट्य म्हणजे ते उंचच उंच डोंगर आणि शिखरं. सरासरी उंची 600 ते 1200 मीटर सांगतात, पण कळसुबाईसारखं 1600 मीटरपेक्षा जास्त उंचीचं शिखर पण याच रांगेत आहे. आणि इथलं हवामान मात्र कोकणापेक्षा खूप वेगळं. वर्षभर एकदम आल्हाददायक थंड असतं.
हो, कारण उंची वाढली की तापमान कमी होतं, साहजिकच. पण इथे पाऊस मात्र खूप जास्त आहे, विशेषतः पश्चिम उतारांवर. म्हणजे मान्सूनचे ढग येतात ना, ते थेट याच पर्वतरांगेला अडतात आणि तिथे प्रचंड पाऊस देतात.
अच्छा.
म्हणूनच तिथे घनदाट जंगलं आहेत, सदाहरित प्रकारची. आपल्या स्रोतांमध्ये या जंगलांमधल्या जैवविविधतेचा खास उल्लेख आहे. अनेक दुर्मिळ वनस्पती, प्राणी, पक्षी इथे आहेत. खरं तर पश्चिम घाटाला जगातल्या महत्त्वाच्या बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट्सपैकी एक मानलं जातं.
बापरे, म्हणजे निसर्गाची खरी श्रीमंती आहे तिथे.
आणि माती कशी असते इथे?
इथे पण मुख्यत्वे तीच जांभी म्हणजे लॅटराईट लाल माती जी कोकणात आहे तशीच. पण काही ठिकाणी, विशेषतः जिथे ज्वालामुखी खडक आहेत, तिथे काळी माती पण आढळते थोडीफार. या मातीत आणि भरपूर पावसामुळे डोंगराच्या उतारांवर अशी पायऱ्या पायऱ्यांची शेती करतात बघा.
हो हो, पाहिली आहे.
हां, ती भात शेती करतात. तसंच मग स्ट्रॉबेरीसारखी फळं किंवा वेगवेगळ्या भाज्या यांची लागवड होते. पण सह्याद्रीचं महत्त्व फक्त एवढंच नाहीये.
बरोबर, कारण आपल्या महत्त्वाच्या नद्या याच सह्याद्रीत उगम पावतात. कृष्णा, गोदावरी, भीमा, कोयना, कितीतरी मोठ्या नद्या त्या इथेच उगम पावतात आणि मग पूर्वेकडे पठारावरून वाहत जातात. आणि इथेच एक महत्त्वाचा भौगोलिक परिणाम दिसतो, ज्याला आपण पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणतो, रेन शॅडो रिजन.
म्हणजे काय होतं की सह्याद्रीच्या पश्चिमेला हे ढग भरपूर पाऊस देतात, पण जसजसे ते सह्याद्री ओलांडून पूर्वेकडे जातात तसतसे ते कोरडे होत जातात. त्यामुळे सह्याद्रीच्या पूर्वेला पावसाचं प्रमाण एकदम कमी होतं.
म्हणजे सह्याद्री जणू काही ढगांना अडवतो.
अगदी, एक नैसर्गिक अडथळा येतो. आणि याचा थेट परिणाम पुढे येणाऱ्या पठारी प्रदेशाच्या हवामानावर होतो, तिथल्या शेतीवर होतो.
आणि थंड हवेची ठिकाणं महाबळेश्वर, पाचगणी, माथेरान, लोणावळा ही सगळी लोकप्रिय ठिकाणं याच सह्याद्रीच्या कुशीत वसलेली आहेत. त्यांचं कारण म्हणजे हे आल्हाददायक हवामान आणि ते नैसर्गिक सौंदर्य. इतकंच नाही तर मोठी धरणं, कोयना, राधानगरी, भंडारदरा जलविद्युत प्रकल्प पण इथेच आहेत.
हो, कारण पाणी भरपूर आहे आणि उंची आहे, त्यामुळे पाणी साठवण्यासाठी आणि वीज निर्मितीसाठी ती नैसर्गिकरित्या चांगली जागा आहे.
बरोबर.
पण या डोंगराळ रचनेचे काही आव्हानं पण आहेत. म्हणजे भूस्खलन होतं, दरडी कोसळतात पावसाळ्यात. दळणवळणासाठी घाट रस्ते बांधणं, त्यांची देखभाल करणं हे पण एक आव्हान आहे. आपल्या माहितीत याचाही संदर्भ आहे की कसे हे घाटमार्ग अगदी पूर्वीपासून व्यापारासाठी आणि लष्करी हालचालींसाठी महत्त्वाचे ठरले आहेत.
म्हणजे सह्याद्री हा फक्त एक भौगोलिक विभाग नाहीये, तर तो महाराष्ट्राच्या हवामानाचा कंट्रोलर आहे, पाण्याचा मोठा स्रोत आहे आणि जैवविविधतेचा खजिना आहे. बरं, आता आपण हा सह्याद्री ओलांडून महाराष्ट्राच्या सर्वात मोठ्या भूभागाकडे वळूया, म्हणजे पूर्वेकडे पसरलेलं ते महाराष्ट्र पठार. याला दख्खनचं पठार असंही म्हणतात. हा भाग तर प्रचंड मोठा आहे. म्हणजे सह्याद्रीच्या पूर्वेला नाशिक, नगर, पुणे, सोलापूरपासून ते थेट मराठवाडा आणि विदर्भ, बहुतेक सगळे जिल्हे यात येतात. महाराष्ट्राचा नकाशा बघितला तर जवळजवळ 90% भाग हा पठारीच आहे. याची उंची पश्चिमेकडून पूर्वेकडे अशी हळूहळू कमी होत जाते.
हो, आणि इथे हवामान एकदमच वेगळं आहे. म्हणजे आपण मगाशी म्हटलं तसं सह्याद्रीच्या पर्जन्य छायेमुळे इथे पाऊस खूप कमी आहे. सरासरी 500 ते 1000 मिलीमीटर फक्त, काही भागात तर त्याहूनही कमी.
अरे बापरे!
त्यामुळे इथलं हवामान मुख्यत्वे कोरडं आणि अर्धकोरडं आहे. पाण्याची टंचाई हा इथला महत्त्वाचा कळीचा मुद्दा आहे.
पण मग इथली शेती कशी चालते? कारण हा भाग तर महाराष्ट्राचं कृषी केंद्र मानला जातो ना?
बरोबर. याचं उत्तर इथल्या जमिनीत आहे. इथे जी काळी माती आढळते ना, तिला रेगुर मृदा म्हणतात. ते या प्रदेशाचं वरदान आहे. ही माती ज्वालामुखीच्या लाव्हापासून जो बेसॉल्ट खडक बनला त्यापासून तयार झाली आहे.
अच्छा.
आणि तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती पाणी धरून ठेवते. त्यामुळे कमी पावसात सुद्धा पिकं घेणं शक्य होतं. आपल्या स्रोतांमध्ये या रेगूर मातीच्या सुपीकतेबद्दल आणि तिच्यामुळे कापूस, ज्वारी, बाजरी, सोयाबीन, तूर, ऊस यांसारखी पिकं कशी मोठ्या प्रमाणात घेतात याचा उल्लेख आहे.
विशेषतः कापूस आणि ऊस ही नगदी पिकं इथल्या अर्थव्यवस्थेत खूप महत्वाची आहेत.
म्हणजे माती चांगली आहे, पण पाण्याची गरज तर असणारच. कमी पावसामुळे सिंचनाचं महत्त्व इथे खूप जास्त असेल मग.
अगदी बरोबर. म्हणूनच जायकवाडी, उजनी यांसारखे मोठे सिंचन प्रकल्प याच पठारी प्रदेशात आहेत. नद्यांवर धरणं बांधून आणि कालव्यांचं जाळं तयार करून शेतीसाठी पाणी पोचवण्याचे प्रयत्न सतत चालू असतात. पण तरीही पावसावर अवलंबून राहावं लागतं आणि पाऊस अनियमित झाला की त्याचा फटका या भागाला नेहमीच बसतो.
हो.
पाण्याच्या उपलब्धतेवरून, त्याच्या वाटपावरून अनेकदा तंटे पण होतात. हे पाण्याच्या व्यवस्थापनाचं आव्हान या प्रदेशाच्या विकासासाठी किती महत्त्वाचं आहे, हे आपल्या माहितीतून स्पष्ट होतं. काही नोंदींमध्ये पारंपरिक जलसंधारण पद्धतींचा पण उल्लेख आहे, ज्या आजही काही प्रमाणात वापरल्या जातात.
आणि शेतीसोबतच हा भाग औद्योगिकदृष्ट्याही महत्वाचा आहे, बरोबर?
हो, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रातला पठारी भाग आणि मग नागपूर, औरंगाबादसारखी शहरं ही औद्योगिक केंद्र म्हणून विकसित झाली आहेत. शेतीवर आधारित उद्योग म्हणजे साखर कारखाने, कापडगिरण्या, तेलगिरण्या हेही ते खूप आहेत. कारण कच्चा माल मिळतो आणि जमीन तुलनेने सपाट आहे, त्यामुळे उद्योगांसाठी पोषक वातावरण आहे. पण इथेही उद्योगांना पाण्याची गरज लागतेच. त्यामुळे पाण्याचा मुद्दा इथे पण महत्वाचा ठरतो.
म्हणजे पठारी प्रदेशाचं चित्र असं आहे: विस्तीर्ण सपाट भूभाग, खास काळी माती, कमी पाऊस, पाण्याची जास्त गरज आणि त्यावर आधारित शेती व उद्योग. चला, आता आपण या तिन्ही विभागांची, कोकण, सह्याद्री आणि पठार, एक थोडक्यात तुलना करून बघूया का? म्हणजे हे वैविध्य आणि त्याचे परिणाम अजून स्पष्ट होतील. सुरुवात हवामानापासून करूया. कोकणात कसं?
वर्षभर उष्ण आणि दमट, पाऊस प्रचंड.
सह्याद्रीत?
वर्षभर छान थंड हवामान, पाऊस तिथेही खूप जास्त.
आणि पठारावर?
हवामान कोरडं आणि अर्ध कोरडं, पाऊस एकदम कमी.
हा झाला पहिला मोठा फरक.
बरोबर. दुसरा फरक मातीचा. कोकणात आणि सह्याद्रीत मुख्यत्वे ती लाल जांबी माती, जी भात आणि फळबागांसाठी चांगली आहे. तर पठारावर काळी कसदार रेगूर माती, जी कापूस, ज्वारी, ऊस यांसारख्या पिकांसाठी एकदम चांगली.
त्यामुळे साहजिकच प्रत्येक विभागातली मुख्य पिकं पूर्णपणे वेगळी आहेत. हो, कोकणात भात, आंबा, नारळ, सुपारी, काजू. सह्याद्रीच्या उतारांवर मग काही ठिकाणी भात, स्ट्रॉबेरीसारखी फळं, भाजीपाला. तर पठारावर कापूस, ज्वारी, बाजरी, गहू, ऊस, सोयाबीन ही मुख्य पिकं.
तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे पाण्याची उपलब्धता. कोकण आणि सह्याद्रीत पाण्याची तशी फारशी चिंता नाही. उलट जास्त पावसाचं नियोजन कसं करायचं हा प्रश्न असू शकतो.
पण पठारावर पाण्याची नेहमीच कमतरता असते. सिंचन हा तिथला कळीचा मुद्दा आहे.
अगदी. आणि या सगळ्या भौगोलिक फरकांचा परिणाम तिथल्या अर्थव्यवस्थेवर आणि लोकांच्या राहणीमानावर स्पष्ट दिसतो. कोकण पर्यटनासाठी, मासेमारीसाठी आणि त्या विशिष्ट फळपिकांसाठी ओळखलं जातं. सह्याद्री थंड हवेची ठिकाणं, ती जैवविविधता, नद्यांची उगमस्थानं आणि जलविद्युत प्रकल्पांसाठी महत्त्वाचं आहे.
तर विस्तीर्ण पठार हे महाराष्ट्राचं अन्नधान्याचं कोठार आणि औद्योगिक केंद्र आहे.
म्हणजे प्रत्येक विभागाची आव्हानं आणि संधी दोन्ही वेगळ्या आहेत. कोकणात अतिवृष्टीचा किंवा समुद्राच्या पातळी वाढण्याचा धोका, तर पठारावर दुष्काळाचं संकट.
बरोबर.
म्हणजे महाराष्ट्राच्या विकासाचा जेव्हा आपण विचार करतो, तेव्हा या तिन्ही विभागांच्या गरजा आणि क्षमता वेगवेगळ्या आहेत हे लक्षात घ्यावं लागतं. एकाच प्रकारचं धोरण सगळीकडे नाही चालणार.
अगदी बरोबर. संसाधनांचं वाटप कसं करायचं, पायाभूत सुविधा कशा उभारायच्या, शेतीला किंवा उद्योगांना प्रोत्साहन देताना या भौगोलिक वास्तवाचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आपल्या स्रोतांमधून हेच पुन्हा पुन्हा समोर येतं की भूगोल हा फक्त नकाशावरच्या रेषा नाहीत, तर तो लोकांच्या जगण्याला, त्यांच्या अर्थव्यवस्थेला आणि राज्याच्या एकूण विकासाला आकार देतो.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण महाराष्ट्राच्या तीन मुख्य प्राकृतिक विभागांचा, कोकण, सह्याद्री आणि महाराष्ट्र पठार यांचा एक सविस्तर आढावा घेतला. आपण पाहिलं की हे विभाग फक्त भौगोलिकदृष्ट्याच नाही, तर हवामान, माती, पाणी, पिकं, अर्थव्यवस्था आणि लोकांचं राहणीमान या बाबतीतही किती वेगळे आहेत.
आणि जाता जाता एक विचार नक्की करण्यासारखा आहे, जो आपल्या स्रोतांमधल्या माहितीवरून पुढे येतो. ही जी टोकाची भौगोलिक भिन्नता आहे आपल्या राज्यात, म्हणजे एका बाजूला पाण्याची इतकी रेलचेल तर दुसरीकडे पाण्याची सततची टंचाई, एका बाजूला उंचच उंच डोंगर तर दुसरीकडे सपाट मैदान, याचा महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातील सांस्कृतिक पैलूंवर कसा परिणाम झाला असेल?
म्हणजे?
म्हणजे लोकांच्या सवयी असतील, त्यांचे सण उत्सव, भाषा किंवा त्यांच्या कला यावर काही परिणाम झाला असेल का? किंवा वेगवेगळ्या प्रदेशांतील लोकांच्या सामाजिक आणि राजकीय जाणीवा ज्या घडतात, त्यात या भौगोलिक परिस्थितीचा काही वाटा असेल का? यावर अजून खोलात जाऊन विचार करायला नक्कीच वाव आहे.
नक्कीच. खूपच रंजक मुद्दा आहे हा. आजच्या या माहितीपूर्ण चर्चेत सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.